कारण नसताना मी एकाचं नाव सांगू शकत नाही कोणाचं, आणि कोणाचा पाठिंबाही द्या म्हणू शकत नाही. तुम्हाला संकट कसं आणू शकतो मी समाजावर? तुमच्यावर संकट येऊ नये म्हणून तुमचा निर्णय तुम्ही घ्या. आरक्षण द्यायला मी तुम्हाला खंबीर, राजकारणाचा निर्णय तुम्ही तुमचा घ्या, समाजकारणाचा निर्णय मी घेतो, आरक्षणाचाही घेतो. आरक्षण कसं मिळत नाही तेही बघतो, त्याची काळजी करू नका. आणि माझ्या समाजाला सगळ्यात अगोदर राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे.
अजित पवार असं म्हणाले की जरांगे पाटलांनी अनेक वर्ष समाज प्रमाणपत्र आम्ही अं, दिले.
दहा टक्के आम्ही तुम्हाला मागितलेलंच ते नकोच आहे आम्हाला, ते टिकणारच नाही. परत मराठ्यांच्या पोरात हाल होतील. जसं तेरा टक्के आरक्षण रद्द झालं त्यावेळेस मराठ्यांच्या पोराचं वाटोळं झालं. आईबापाने कष्ट करून शिकवायचे, नोकऱ्याला लागले ते पोरं घरी यायचे. कारण ती प्रक्रिया भांबेरीचं आंदोलन सुरू असताना अं, अधिसंख्या पद्धत निर्माण करण्याची प्रक्रिया त्या आंदोलनाच्या वेळेस झाली. अं, दोन तीन मला वाटतं दोन अडीच वर्षा अगोदर ते पोरं अं, त्याच आरक्षणात गेले, पीएचडीतले पोरं होते. म्हणजे ही हालापेष्टा पुन्हा पोरांची होणार, म्हणून हे दहा टक्के जर गेलं तर पुन्हा पोरांचे हाल, म्हणून आमचं हक्काचं आरक्षण आहे ते आम्हाला पाहिजे आणि ते आम्ही मिळवणार.
एम I एमचे असं म्हटले की जरांगे पाटलांनी आणि मराठा समाजाची आरक्ष जी आरक्षणाची मागणी आहे त्याच्या पाठीमागे आम्ही आहे.
काय असतं, ज्यावेळेस गोरगरीब समाजाच्या लक्षात त्यावेळेस नेते सुद्धा खरबडून जागे होते. जसं की मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, मुस्लिम आरक्षणाचेही त्यांच्या सामाजिक पाठीशी, सामाजिक शंभर टक्के मराठी त्यांच्या पाठीशी, कारण मुस्लिमांनाही आरक्षण मिळालं पाहिजे, बाकीच्या गोरगरीब जन राहिलेल्या लोकांना या भूमिकेत आम्ही सुद्धा आहे, आम्ही सुद्धा त्या भूमिकेपासून हटलेलो नाही. मात्र ओबीसीतलं आरक्षण हे आमचं हक्काचं आहे, ते आम्ही मिळवणार आहे. कारण हा लढा थांबू नये म्हणूनच आपण तो निर्णय घेतला की आपल्यासाठी निवडणूक महत्त्वाची नाही, आपल्यासाठी आपले गोरगरीब मराठे महत्त्वाचे आहेत. आणि गोरगरीब मराठ्यांना राजकारणाची गरज नाही, त्यांना आरक्षण पाहिजे, त्यांच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे, त्यांचे पोरं त्यांचे लेकरं अधिकारी झाले पाहिजेत, हे स्वप्न माझ्या गरीब मराठ्यांचं आहे. आणि म्हणूनच मला हा लढा जिवंत ठेवायचा होता. म्हणून हे राजकारणच नको, आपण दुफळी मराठ्यात निर्माण व्हायला नको, मराठ्यात नाराजी पसरायला नको, म्हणून आपण सांगतानाच सांगितलं की मला हा लढा जिवंत ठेवायचा आहे आणि हे आरक्षण एकदा जिंकायचं. आज गावाची गावं आरक्षणात निघली, पोरांच्या फीस माफ व्हायला लागल्या, पुढं त्यांना दोन दोन पाच पाच लाख रुपयांचा त्यांचा फायदा व्हायला लागला, आरक्षण मिळायला लागलं, काही नोकऱ्यांमध्ये चालले, हे आनंद बघायचा. हे एकदा संपलं की आमचं आंदोलन सुरू, कारण ही जत्रा लय दिसायची.
ही जत्रा म्हणजे उगा दहा पंधरा दिवसाची, आयुष्याचं वाटोळं कशाला करायचं राजकारणाच्या नादी लागून. त्यामुळे मराठा समाजाला सांगतो, डोक्यातून उगा राजकारण राजकारण ठेवू नका, संभ्रम बी ठेवू नका, डोक्यातून काढून टाका. ते मतदान कोणाला करायचं ते एक दिवस करायचं आणि मोकळं व्हायचं. हे आयुष्यभराची लढाई जिंकायची. त्यामुळे सगळे मराठी एकजूट राहा. पुढे सामूहिक आमरण उपोषण एकाच जागेवर आंतरवलित करायचं सगळ्यांनी. त्यामुळे तुम्ही सज्ज व्हा सगळेजण इकडे येण्यासाठी, ते राजकारणात निवडून आणण्यासाठी. उगाच उगा संभ्रम करू नका आणि कुठं आदेशाची वाट बघते, कुठं कशाची बघते, हे करूच नका. म्हणजे खोटं हे राजकारण इतके खोटे असते ना, काही बातम्या टाकते दादा, काही पण कसल्या पण. तुम्हाला सांगतो इतक्या मी तर काही काही ठिकाणी ना ते फोटोचं हे लफडं चाललंय माया मागा, फोटो टाकू नका, फोटो टाकू नका. आता ते फोटो ऐकत नाही, काय करू? एक जणाला फोन लावला होता, म्हणलं बाबा फोटो नको टाकू, लय फोन यायला लागला आम्हाला. ती मला तुम्ही किती बोला मी काढते नसतो. काय बोला आता, काय काय सांगा कोणाला. आता हे पोर आहे, हे नांदगावला पुढे गेलते का कोणत्या पैठण तालुक्यातल्या माणसांनी नेलं म्हणजे जरांगे पाटला टीम पाटील. इतकं मूर्खपणा राजकारणात असावं. हे लेकरं कुणीतरी यांना यांचा मित्र मानला, कुठं ते कोणत्या तालुक्यातला दुसऱ्या संभाजीनगर जिल्ह्यात कुठला तालुका, त्या तालुक्यातला मित्र ते मला चला महा पाहुणा उभा राहिला भेटून यायचं. गेले कुठे, पोरायचं काय असते, गेले फिरायला, आले भेटून माघारी. हे इकडे आलो तिकडे बातम्या टाकल्या जाऊन, म्हणजे व्हिडिओ टाकला जाऊन ते जरांगे पाटलाची टीम आली. ते आंतरवालीची बी नाही, हेच येते. म्हणजे इतक्या नीच विचारानं खालच्या दर्जाचं राजकारण लोक करतात. त्या पोरांच्या भविष्याचा प्रश्न बघायचा नाही, यांना का डाग लावायचा? ते मित्र म्हणून मित्र संघ गेले. राजकीय स्वार्थापोटी काय वापर करते हे लोक, यांचा भरोसा नाही.
प्रकाश आंबेडकर साहेब असं म्हटले की मराठा एका बाजूला चाललाय, ओबीसी एका बाजूला चाललाय आणि मराठा समाजाची जी आरक्षणाची मागणी आहे त्याला वंचित वगळता सर्व पक्षांनी पाठिंबा दिलेला दिसतो. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की
काय असतात, आपण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा सन्मान करतो, कारण आपण त्यांचा सन्मान करतो. मी मगाशी बोललो आणि पाठीमागे बोललो, माझं नियत बदलत नाही कधी. मी जर एखाद्याला मानतो म्हणलं तर मी मानतोच. माझ्या सोबत असले तरच मानायचं यात मी नाही. सोबत नसले तरी मानणाऱ्या व्यक्तीला मानावंच लागतं. त्याला खरे पुरोगामी विचार मानला जातो, तो खरं जनतेचे विचार घेऊन चालला असं म्हण म्हणलं जातं. तसं मी त्यांना मानतो, त्यामुळे त्यांच्या प्रश्नावर मी कधी उत्तर दिलं नाही आणि पुढेही देणार नाही.
भाजपचे नेते बबनराव लोणीकर त्यांनी वक्तव्य केलं होतं की जे परतूर तालुक्यामध्ये आष्टी गाव आहे या गावात मराठा समाजाला कांड्यावर मरण देत नाही, परंतु त्यांनी आता खुलासा केलाय की त्या गावात ओबीसी, दलित, मुस्लिम हा समाज बहुसंख्य आहे आणि तुलनेने मराठा समाज कमी आहे आणि काही लोक जे राजकारणी आहेत ते कपट कारस्थान करतात माझ्या विरोधात, आणि असा त्यांनी खुलासा केला.
ठीक आहे ना, त्या विषयी तर बोललोच आपण.
बरोबर, कारण मी बी ते बघितलेलं नाही. ठीक आहे, त्यांनी कोणी चूक कबूल केली असेल, माफी मागितली असेल, पण चांगलं म्हणजे काय म्हणत ना त्याला आपण होऊन गेल्याच्या नंतर चूक कबूल करणं किंवा माफी मागणं हे नियतीला मान्य असतं कधी पण. त्यांनी तसं म्हणले असते ठीक आहे. त्यामध्ये चाललं होतं ना, टंगडं हाणलं येणे त्याला, त्याने याला हाणलं काहीतरी,
रावसाहेब दानवेंचा विषय.
हा टंगडं हाणलं एखाद्या चेष्टा तर हाणते, आपल्याला एक तर माहीत नसतं त्यातलं चेष्टात हाणलंय का मुद्दाम हाणलंय, तेही प्रश्न आलता माझ्याकडून.
नक्कीच होते मनोज जरांगे पाटील. कॅमेरामन हर्षद निकमसह संजय सरोदे, टीव्ही नाईन मराठी, अंतरवाली सराटी, जालना.
लगेच हे होतं म्हणत जरा मला कॅमेरा तर फिरू दे.
इकडे हात गळाला
नाही नाही, हात
मी तर हे एक घेऊन बसलो.
दोन मिनिटं बॉल विचारतो ना बाबा.
उरका त्याला, उरका बरं. तर हे होते संघर्षोद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील. अंतरवालीतील आणि संघर्षोद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून. अंतरवाली सराटीतील आणि संघर्षोद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपण हे लाईव्ह कुठून बघत आहात हेही सांगायचं आहे. जय शिवराय मित्रांनो, अंतरवालीतील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि संघर्षोद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हे हे लाईव्ह तुम्ही कुठून बघत आहात हेही सांगायचं आहे. आता थोड्याच वेळात अंतरवाली सराटीमध्ये गाथा भजन चालू होणार आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून.
अंतरवाली सराटीमधील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या दौऱ्यातलं आणि त्यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून. अंतरवाली सराटीमधील प्रत्येक घडामोडी आणि संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपण हे लाईव्ह कुठून बघत आहात हेही सांगायचे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून. पाटलांचा एक दोन दिवसात पाटलांचा एक दोन दिवसात येवल्याला दौरा आहे. येवल्यातील जो दौरा आहे त्यातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हे चॅनल म्हणजे हे लाईव्ह दृश्य आपण कुठून बघत आहात हेही सांगायचं आहे. आणि अंतरवाली सराटीमधील आणि संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा प्रत्येक अपडेट मी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तुमचा मित्र ओम पाटील अंतरवालीकर. जय शिवराय.